नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, हरभरचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे हरभरचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
18 ऑगस्ट 2025 मध्ये पुणेमध्ये 41 क्विंटल जास्तीत दरमध्ये 8,000 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 7,900 रुपये जात आहे हरभरा. तसेच दोंडाईमध्ये 7 क्विंटल जास्तीत दरमध्ये 4,751, सर्वसाधारण दरमध्ये 4,751 रुपये जात आहे हरभरा. तसेच कारंजामध्ये 510 क्विंटल जास्तीत दरमध्ये 6,075 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 5,850 रुपये. तसेच करमाळामध्ये 1 क्विंटलची जास्तीत दर 5,500 रुपये जात आहे हरभरा. तसेच मोर्शीमध्ये 154 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5,600 रुपये जात आहे हरभरा. तसेच दोंडाईमध्ये 12 क्विंटल जास्तीत दरमध्ये 6,175 रुपये जात आहे हरभरा. तसेच चोपडामध्ये 1 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5,353 रुपये जात आहे हरभरा. तसेच शिरपूरमध्ये 1 क्विंटल जास्तीत दरमध्ये 7,100 रुपये जात आहे हरभरा. तसेच धामणगाव रेल्वेमध्ये चाफामध्ये 5,195 क्विंटल जास्तीत दरमध्ये 5,700 रुपये. हे होते आजचे हरभरे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.